श्री स्वामी समर्थ. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या येत असते. ज्येष्ठ महिन्याची अमावस्या ही उद्या आहे. ज्येष्ठ अमावस्या ही धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्त्वाची मानलेली आहे. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू टाकायच्या आहेत. तसेच या दिवशी कोणत्या गोष्टी चुकूनही करू नयेत. संध्याकाळी घरामध्ये आपल्याला आवर्जून काही वस्तू जाळायच्या आहेत. पितृदोष संपावा म्हणून या दिवशी जर आपण काही उपाय केला तर आपला पितृदोष हा संपत असतो आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्यासुद्धा नष्ट होत असतात. अशी संपूर्ण जी माहिती आहे तर ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आवर्जून काही वस्तू टाकायच्या आहेत आणि त्या पाण्याने स्नान करायचे आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण अमावस्या तिथीला कोणकोणत्या वस्तू टाकू शकतो यापैकी कोणतीही एक वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे गंगाजल. अमावस्येच्या दिवशी स्नान करण्याला अतिशय महत्त्व आहे. प्रत्येकालाच पवित्र नदीमध्ये स्नान करणे शक्य होत नाही, त्यामुळे आपल्या घरामध्ये जर गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यामुळे पवित्र नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्य आपल्याला प्राप्त होत असते. गंगाजल नसेल तर आपण इतर वस्तूसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो. त्यापैकी आहे ते म्हणजे चिमूटभर हळद. हळद जी आहे तर ती नकारात्मकता नष्ट करत असते, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद आपण टाकू शकतो किंवा आपण थोडेसे काळे तीळ हे आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून त्या पाण्याने स्नान करू शकतो. तसेच आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण थोडासा कापूर किंवा थोडेसे मीठ जे आहे तर ते टाकून जरी या पाण्याने स्नान केले तरीसुद्धा याचे फळ आपल्याला निश्चितपणे मिळत असते. तसेच आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये 4 थेंब गोमूत्रसुद्धा टाकू शकतो. यामुळे सुद्धा सर्व प्रकारची नकारात्मकता जी आहे तर ती नष्ट होत असते. तर अशा काही वस्तू आहेत, यापैकी कोणतीही एक वस्तू आपण आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकतो आणि त्या पाण्याने स्नान करू शकतो. तसेच अमावस्येच्या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार हा वाढलेला असतो. या दिवशी वातावरणामध्ये नकारात्मकता ही जास्त प्रमाणामध्ये असते आणि म्हणूनच आपल्याला या दिवशी काही गोष्टी या चुकूनही करायच्या नाहीत. जसं की या दिवशी केस कापू नयेत, तसेच नखे कापू नयेत. या दिवशी कोणालाही अपशब्द बोलू नये, कोणावरतीही विनाकारण रागावू नये, पशुपक्ष्यांना त्रास देऊ नये. आपल्या दारामध्ये जर एखादा पशु किंवा एखादा प्राणी आला तर त्याला आपण काहीतरी खायला प्यायला द्यायचं आहे, त्याला तसंच हाकलून लावू नये. दारामध्ये गोमाता आली तर आपल्या घरामध्ये जे काही बनवलेलं आहे त्यापैकी एक घास हा गोमातेला आवर्जून द्यावा. तसेच या दिवशी काही पदार्थ खाणेसुद्धा आपल्याला टाळायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपण लक्ष्मीची पूजा करत असतो आणि काही भाज्या ह्या जर आपण घरामध्ये बनवल्या आणि काही पदार्थ आपण खाल्ले तर ज्या देवता आहेत तर त्या नाराज होत असतात. म्हणून या दिवशी मांसाहार करणे आपल्याला टाळायचे आहे, मद्यपान टाळायचे आहे. तसेच या दिवशी कांदा लसूण जो आहे तर तो सुद्धा जेवणामध्ये वर्ज्य करायचा आहे. या दिवशी आंबट पदार्थ जसं की दही, लोणचे तर याचे सेवन करणे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. तसेच लाल रंगाच्या भाज्या किंवा जमिनीखाली येणाऱ्या ज्या भाज्या आहेत तर यासुद्धा खाणे या दिवशी टाळायचे आहे. अन्यथा माता लक्ष्मी ही नाराज होते आणि आपल्या घरातून निघून जात असते. आपल्याला आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असतो. बऱ्याच वेळेला आपण जे काही पदार्थ खात असतो तर याचा आपल्या स्वभावावरती आणि आपल्या प्रकृतीवरती, मानसिकतेवरती परिणाम होत असतो. त्यामुळे आपल्याला अमावस्येच्या दिवशी आपला आहार आणि आचरण हे सात्विक ठेवायचे आहे. कांदा लसूण हे सुद्धा तामसिक अन्न आहे, यामुळे तापटपणा वाढतो, म्हणून आपल्याला भाजीमध्ये कांदा लसूण सुद्धा या दिवशी वर्ज्य करायचा आहे. तसेच संध्याकाळच्या वेळेला म्हणजे जी तिन्ही सांजा आहे तर या वेळेला आपल्या घरामध्ये आपल्याला काही वस्तू जाळायच्या आहेत. आपल्याकडे असेल तर एक मोठं मातीचं भांडं घ्यायचं आहे आणि जर मातीचं भांडं नसेल किंवा मातीचा दिवा, पंती असं आपल्याकडे काही नसेल तर एक तामण घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला 4 ते 5 कापूर घ्यायचे आहेत. यासोबत आपल्याला लवंगा जे आहेत तर ते घ्यायचे आहेत. फूल असलेल्या 2 लवंगा आपण घेऊ शकतो. एखादं तमालपत्र घ्यायचं आहे. जर आपल्याला देशी गाईचं शेणकूट जे आहे तर त्याचा तुकडा मिळाला तर तो सुद्धा आपण घेऊ शकतो. कारण जेव्हा आपण आपल्या घरामध्ये देशी गाईच्या शेणकुटाचा तुकडा जो आहे तर तो जाळतो तर त्यावेळेला सर्व प्रकारचे दोष जे आहेत तर ते नष्ट होत असतात. तर अशा सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या आपण एकत्र करायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये त्या जाळायच्या आहेत. आपल्या संपूर्ण घरामध्ये हा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे किंवा आपला जो मुख्य दरवाजा आहे तर त्याजवळसुद्धा आपण या वस्तू जाळू शकतो. जरी आपल्याला या सर्व वस्तू घेणे शक्य नसेल, जरी आपण फक्त कापूर जरी जाळला तरीसुद्धा वातावरणातील जी नकारात्मकता आहे तर ती नष्ट होत असते. लवंग आणि कापूर ह्या 2 वस्तू जाळल्या तरी चालतील किंवा सर्वच्या सर्व वस्तू एकत्रित जाळल्या तरीसुद्धा चालतील. किंवा आपण एक नारळ घ्यायचा आहे आणि नारळाच्या शेंडीच्या भागाजवळ आपल्याला एक कापूर ठेवायचा आहे आणि तो कापूर प्रज्वलित करून असा कर्पूर होम जो आहे तर तो सुद्धा आपण आपल्या घरामध्ये करू शकतो. आणि तो कापूर जळायचा बंद झाल्यानंतर तो नारळ जो गरम झालेला असतो तर तो थंड झाल्यानंतर तसाच ठेवून देऊन प्रत्येक अमावस्येला आपण हा नारळ वापरू शकतो. आणि अशाच प्रकारे आपण नारळावरती कापूर ठेवून कर्पूर होम जो आहे तर तो प्रत्येक अमावस्येला करू शकतो. पितृदोष जो आहे तर यासाठी आपण अमावस्या तिथीला काही उपाय जर केले तर निश्चितपणे याचे आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते, कारण अमावस्या तिथी ही पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांची सेवा करण्याला सुद्धा विशेष महत्त्व आहे. त्याचप्रमाणे अमावस्या तिथीला पितृदोष निवारण्यासाठी सुद्धा आपण काही उपाय करू शकतो. शिवपिंडीवरती या दिवशी जर आपण काळे तीळ अर्पण केले तर आपले पितर प्रसन्न होतात आणि पितरांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. त्याचप्रमाणे या दिवशी आपण गोड पोळी ही काळ्या कुत्र्याला खायला दिली तरीसुद्धा आपले पितृदेव जे आहेत तर ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. कावळा जो आहे तर तो जर आपल्या घराजवळ येत असेल तर कावळ्याला आपण या दिवशी भात जो आहे तर तो खायला देऊ शकतो. यामुळे सुद्धा आपल्याला पितरांचे आशीर्वाद मिळतात आणि जो काही आपला पितृदोष आहे तर तो नष्ट होत असतो. कावळ्याला आपण भात जो आहे तर तो योग्य प्रकारे खायला द्यायचा आहे, याची इन डिटेल माहिती देणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याचप्रमाणे आपण कुत्र्याला जी गोड पोळी खायला द्यायची आहे ती कशा प्रकारे बनवायची, कधी आपण कुत्र्याला खायला द्यायची आहे याचा सुद्धा इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे, तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तसेच आपण पितरांसाठी रात्री झोपण्या अगोदर आपल्या स्वयंपाकघरामध्ये ज्या ठिकाणी पाण्याचं भांडं ठेवतो त्या ठिकाणी दक्षिण दिशेला वात करून एक दिवा लावायचा आहे आणि हा जो दिवा आहे तर तो इतर शुभकार्यासाठी वापरायचा नाही, फक्त पितरांसाठी आपल्याला दिवा लावताना हा दिवा वापरावा. तर मातीचा दिवा असेल तर आपण मातीचा दिवा आवर्जून आपल्या पाण्याच्या माठाजवळ लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपले पितृदेव हे प्रसन्न होत असतात. तसेच आपण या दिवशी पिंपळ वृक्षाची संध्याकाळच्या वेळेला पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचं आहे, हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि आवर्जून आपल्याला काळे तीळ किंवा काळे उडीद हे पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचे आहेत. यामुळे शनिदोष असेल तर तो नष्ट होतो, पितृदोष असेल तर तो सुद्धा संपतो, ग्रहदोष असतील तर ते सुद्धा नष्ट होत असतात. त्याचप्रमाणे आपल्याला माता लक्ष्मी आणि श्री हरिविष्णू यांचे सुद्धा आशीर्वाद प्राप्त होत असतात. त्यामुळे अमावस्या तिथीला पिंपळाची पूजा करून पिंपळाला काळे तीळ अर्पण करण्याला सुद्धा विशेष असे महत्त्व आहे. त्यामुळे पितृदोषासाठी आपण यापैकी कोणताही एक उपाय करू शकतो किंवा सर्वच्या सर्व जरी उपाय केले तरीसुद्धा आपला पितृदोष जो आहे तर तो नष्ट होतो. आणि प्रत्येक अमावस्येला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. फक्त एकदा उपाय केला की त्याचा आपल्याला फरक पडेलच असे नाही. त्यामुळे प्रत्येक अमावस्येला पितृदोष निवारण्यासाठी हे अगदी साधे सोपे उपाय जे आहेत तर ते आपण करू शकतो.